नमस्कार. माझा कवितेचा विषय आहे, कुठे आहे माझ्या जगाचा पोशिंदा? कुठे आहे माझ्या जगाचा पोशिंदा? काय सांगू आणि कसं सांगू या शेतकऱ्याची व्यथा? काय सांगू आणि कसं सांगू या शेतकऱ्याची व्यथा? ऐकलं आहे का तुम्ही एका तरी शेतकऱ्याची कथा? ऐकलं आहे का तुम्ही एका तरी शेतकऱ्याची कथा? ना काळ बघतो ना कुठला वेळ बघतो, ना काळ बघतो ना कुठला वेळ बघतो, कधी काहीही न बघता रात्रंदिवस शेतात राबतो, उपाशीपोटी उन्हात निजतो, उपाशीपोटी उन्हात निजतो. काहीतरी भेटतं म्हणून या मातीवर विश्वास ठेवतो, काहीतरी भेटतं म्हणून या मातीवर विश्वास ठेवतो. शेवटी देवाचे खेळ, पाऊस न पडता त्याचे स्वप्न पूर्ण वाऱ्यावर वाहून जातो, स्वप्न पूर्ण वाऱ्यावर वाहून जातो. काय सांगू आणि कसं सांगू या शेतकऱ्याची व्यथा? ऐकली आहे का तुम्ही एका तरी शेतकऱ्याची कथा? एका तरी शेतकऱ्याची कथा? सांगा कुठं आहे जगाचा पोशिंदा? सांगा कुठं आहे जगाचा पोशिंदा? कधी जगत नाही तो स्वतःच्या स्वार्थासाठी, तो जगतो या देशासाठी, या देशाच्या विश्वासासाठी. फक्त काम काम करून कष्टाचे घाम गळून, फक्त काम काम करून कष्टाचे घाम गळून जगतो तो एकमेव राजा, माझा शेतकरी राजा, माझा शेतकरी राजा. दुःख आनंद भावनामध्ये सहभाग होतो, दुःख आनंद भावनामध्ये सहभाग होतो तो जगाचा पोशिंदा. भला कोणताही मोठा सण असो, भला कोणताही मोठा सण असो, ना सूट घालतो ना कधी बूट घालतो. भला कोणताही मोठा सण असो, ना कधी सूट घालतो ना बूट घालतो, फक्त अंगावर एक टॉवेल, पांढरी धोतर नेसतो. तुला याची भान आहे का रे दादा? तुला याची भान आहे का रे दादा? काय सांगू आणि कसं सांगू या शेतकऱ्याची व्यथा? ऐकलं आहे का तुम्ही एका तरी शेतकऱ्याची कथा? एका तरी शेतकऱ्याची कथा? रस्त्यावर बसून भाजी विकतो, रस्त्यावर बसून भाजी विकतो, एक एक रुपयासाठी उन्हात खपतो. रस्त्यावर बसून भाजी विकतो, एक एक रुपये कमवण्यासाठी उन्हात खपतो. या कष्टकरी शेतकऱ्याला भाव नसतो, या कष्टकरी शेतकऱ्याला भाव नसतो. तेच हॉटेलमध्ये भाजी सांगेल तेवढ्या पैशाने घेऊन सुद्धा तोंडाला चव नसतो. तेच हॉटेलमध्ये हॉटेलची भाजी सांगेल तेवढ्या पैशाने घेऊन सुद्धा तोंडाला चव नसतो. काय दादा, काय चाललंय? कुठं आहे माझा जगाचा पोशिंदा? माझा जगाचा पोशिंदा कुठं आहे? माझा जगाचा पोशिंदा काय सांगू आणि कसं सांगू या शेतकऱ्याची व्यथा. ऐकलं आहे का तुम्ही एका तरी?